नमस्कार, Mind Talkच्या या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्याला कोणतीही गोष्ट करत असताना आपण सर्वात अगोदर रिझल्ट ओरिएंटेड गोष्ट करतो किंवा मला हे केल्यानंतर किती दिवसात फरक पडणार आहे हा विचार अनेकांच्या मनामध्ये असतो. त्यामुळे होतं असं की आपण ती गोष्ट करण्याचा आनंद जो आहे तो घेऊ शकत नाही आणि आपण सतत मग कधी होणार, कधी होणार, कधी होणार या विचारामध्ये इतके गुंततो की आपल्या हातून ते काम कधी कधी यशस्वी होत नाही. यासाठी जे भगवद्गीतेत सांगितलेलं आहे त्याचा विचार करणं आपल्याला फार गरजेचं असतं की करत राहा, करत राहा, करत राहा. कर्मण्येवाधिकारस्ते. आपलं कर्म काय आहे किंवा आपल्याला काय करायचं ते काम करत राहायचं आहे, करत राहायचं आहे, करत राहायचं आहे, कधीपर्यंत चांगला रिझल्ट येत नाही तोपर्यंत. कारण की होतं बऱ्याच वेळेला असं, तुम्ही देखील कमेंटमध्ये वाचलं असेल की अजून किती दिवसात फरक पडणार आहे किंवा अजून आम्ही करतो आहे फरक नाही पडला किंवा किती दिवस करायचं. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला आपण काय करतो की आपण त्या रिझल्टचा फक्त विचार करतो. म्हणजे तो विनोद आहे ना, एक असा जोक सांगितला जातो की एक एम्प्लॉई जो असतो, कामगार, तो मालकाला विचारतो की किती पगार आहे. तर तेव्हा त्याला मालक सांगतो की बघ, तुला आता मी दहा हजार रुपये पगार देईल आणि वर्षानंतर तुझा पगार वाढवेल आणि तुझा पगार मी पंधरा हजार रुपये करेल. तेव्हा हा म्हणतो की मग ठीक आहे, मी वर्षभरानंतर येईल तेव्हा माझा पंधरा पंधरा हजार रुपये पगार झाला असेल. असं होतं का? नाही होत. वर्षभर तुम्ही काय परफॉर्म करणार आहात, किती टिकून राहणार आहात याच्यावरती तो पगार विचार केला जातो किंवा तुम्हाला दिला जातो. तसंच ती गोष्ट फक्त आपल्याला करत राहायची आहे. एखादा औषध सांगितलं, एखादा योगचा प्रकार सांगितला, एखादा उपाय सांगितला किंवा समजला आपल्याला, तो करत राहा. केलेली कोणतीही गोष्ट, कारण की आपण चांगलंच काम करणार आहोत ना, तर केलेली कोणतीही गोष्ट कधीही वाया जात नाही. आणि आपण त्या गोष्टीवरती जर पूर्ण विश्वास ठेवला तर नुकसान होणार नाही, पण त्याच्यातून फायदाच होणार आहे, हे मात्र तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे करत राहा, करत राहा, करत राहा. हा एक माझा तरी एक काय म्हणू आपण त्याला की घोषवाक्य आहे की करत राहा. कारण की मला ना यासाठी एक खूप सुंदर कथा आठवते आणि ती तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. तर कोलंबस ज्यावेळेला निघाला त्याला असं वाटत होतं की ही पृथ्वी जी आहे, या पृथ्वीमध्ये हा जो इतका प्रचंड विस्तारलेला समुद्र आहे याच्यामध्ये मला जायचं आहे, मला पाहायचं आहे की नक्की काय काय आहे ते. आणि त्यावेळेला झालं असं की त्यांनी राजाला मदत मागितली, तितक्या काही जे शा शासकीय अधिकारी आहे त्यांना मदत मागितली. चौदाव्या पंधराव्या शतकातली गोष्ट आहे, सगळे नकार दिला. तेव्हा त्यांनी काही बोटी तयार केल्या आणि नव्वद नाविक त्यांनी तयार केले आणि हे सर्व निघाले. चालतायत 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 समुद्रामध्ये बोट ज्या आहे त्या पुढे सरकतायत, कुठे जायचं माहिती नाही आहे. पन्नास टक्के लोकांनी शिव्या घालायला सुरुवात केली, त्यांची तिथेच दंगली झाल्या, काही लोकं जी आहेत ती मागे परतली.
पण कोलंबस हा त्याची नाव जी आहे, होडी जहाज जे आहे ते वल्हवतोय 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 वल्हवतोय. बरेच महिने निघून गेले. अजून काही लोक उरले होते, ते मागे फिरले. त्यानंतर त्या बोटीवरचं धान्य संपलं, गोड पाणी संपलं. आता कुठे जायचं आहे माहिती नाही आहे. कोलंबस म्हणतोय वल्हवत राहा, वल्हवत राहा, वल्हवत राहा, वल्हवत राहा. आणि बोटावर मोजण्या इतकीच लोकं फक्त आता त्याच्याबरोबर होती. अजून दोन जहाज होते आणि कोलंबसचा धीर मात्र अजूनही संपत नव्हता, त्याचे पेशन्स संपत नव्हते. तो सगळ्यांना एकच सांगायचा की वल्हवत राहा, वल्हवत राहा, वल्हवत राहा. आणि एक दिवस झालं असं की सकाळची वेळ, त्याच्या त्या जहाजावरती, त्या शिडावरती एक छोटीशी चिमणी येऊन बसली. चिमणीसारखा पक्षी तो येऊन बसला आणि कोलंबसला आनंद झाला आणि तो म्हणाला की आपण त्या चिमणीचा जी दिशा आहे त्या दिशेने आपण जायचं आहे, कारण की आपल्याला किनारा सापडलेला आहे. कारण की चिमणी किंवा चिमणीसारखे जे काही पक्षी असतात छोटे, ते किनाऱ्यापासून जास्त लांब उडत नाहीत. आणि त्या चिमणीचा त्या दिशेने चालत गेले आणि कोलंबस जो आहे तो अमेरिकेच्या एका बेटावर पोहोचला. आणि मग आपण म्हणतो का कोलंबसने अमेरिकेचा शोध लावला. खरं पाहता अमेरिका पूर्वी देखील देश होता, फक्त कोलंबस तिथे जाण्यासाठीचा मार्ग त्यांनी व्यवस्थितपणे त्याला समजलेला होता यासाठी. आणि त्यांनी सांगितलं की या मार्गाने जाल तर इथे पोहोचाल. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. पण आपण काय म्हणतो की अमेरिकेचा शोध कोलंबसने लावला. कारण काय माहिती आहे? करत राहा, करत राहा, करत राहा, वल्हवत राहा, वल्हवत राहा, वल्हवत राहा. कधीपर्यंत करत राहा? जोपर्यंत यश तुमच्यापर्यंत येत नाही किंवा तुम्ही यशापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत करत राहा. हे माझ्या आईचं वाक्य आहे. आई म्हणते बघ, आज कर, उद्या कर, परवा कर, तेरवा कर, सोमवारी कर, मंगळवारी कर, बुधवारी कर, जानेवारीमध्ये कर, फेब्रुवारीमध्ये कर, दोन हजार बावीसला कर, तेवीसला कर, चोवीसला कर, तुझं काम तू करत राहा. एक ना एक दिवस तुझा येणारच. आणि गोष्ट खरीच आहे. आज जी काय थोडीफार प्रगती करू शकतो आहोत आपण, त्याच्यामागे एकच कारण आहे, करत राहा, करत राहा, करत राहा. तुमच्या घरामध्ये जे काही यंगस्टर्स असतील, तरुण मुलं असतील, शाळेत जाणारे मुलं असतील किंवा तुम्ही देखील, एक गोष्ट लक्षात ठेवा. आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा, फक्त करत राहा. एक ना एक दिवस यश मिळणार आहे, निश्चितपणे मिळणार आहे. आणि मग आपल्याला ते यश इतकं छान वाटेल, ते सुख इतकं आपल्याला भारावून टाकणारं असेल की आपण म्हणू की मी याच दिवसाची वाट पाहत होतो. आणि तो दिवस खरंच सुवर्णाचा दिवस असेल, सोन्याचा दिवस असेल. दिनांक वीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण सप्तचक्र ऑनलाईन कोर्स करतो आहे. ज्यांना हिलर बनायचं आहे, हिलिंग करायचं आहे, आपल्याबरोबर घरातील इतर व्यक्तींना किंवा क्लायंटला ज्यांना हिलिंग करायचं आहे त्यांच्यासाठी एक अतिशय छान असा हा कोर्स आहे. तर अजूनपर्यंत नाव नोंदणी केली नसेल करून ठेवा, पण तुम्हाला याच्यातून भरपूर काही शिकायला मिळणार आहे. भेटूया सप्तचक्राच्या त्या ऑनलाईन कोर्समध्ये.
आजचा व्हिडिओ खरंच मी विचार करतो की काय केलं पाहिजे, पण मधल्या कालावधीमध्ये थोडंफार जे काही यश आपल्याला मिळतं आहे ते यश एका दिवसाचं नाही, एका महिन्याचं नाही, एका वर्षाचं नाही आहे, ते अनेक वर्षांपासून त्या गोष्टी आहेत. कौपिनेश्वर मंदिरामध्ये आपल्याला पी एच डी मिळाली म्हणून एक छोटासा सत्कार त्यांनी केला होता. तो त्यांच्यासाठी छोटासा होता, पण तो आपल्यासाठी खूप मोठा सत्कार होता. आणि त्या सत्कारामध्ये त्यांनी सांगितलं की तू वीस मिनटं बोल, आणि मी त्यावेळेला बोललो की मला वेळ तर वीस मिनिटाची दिली गेलेली आहे, पण हे वीस मिनिटाचं मनोगत व्यक्त करण्यासाठी वीस वर्षाचा प्रवास करावा लागला. आणि ही गोष्ट खरी असते. पण मला त्यानंतर जाणवलं काय, करत राहा, करत राहा, करत राहा, आज ना उद्या आपण यशापर्यंत नक्की पोहोचू. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि सप्तचक्राला नावनोंदणी केली नसेल तर करून ठेवा, अतिशय उत्तम कोर्स आहे, भरपूर काही शिकायला मिळतं. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.